स्वागत. आज आपण वडगाव मावळ या ठिकाणी आलेलो आहोत. शासकीय विश्रामगृहाच्या बाजूला हा मांडव टाकलेला आहे. या ठिकाणी सातारा पुणे श्रमिक संघाचे ज्ञानोबा घोणे हे उपस्थित आहेत. आज त्यांची बैठक आहे आणि धरणग्रस्तांच्या पुनर्वसनासाठी त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. आपल्या सोबत या ठिकाणी आता प्रकाश शिंदे आहेत. यांची सुद्धा जमीन या पवना धरणामध्ये गेलेली आहे. जवळपास एकोणीसशे पासष्ट साली ज्या वेळेला पवना धरण नव्याने बांधण्यात आलं त्यावेळेला त्यामध्ये हजारो शेतकऱ्यांच्या हजारो एकर जमिनी गेल्या. त्यापैकीच एक प्रकाश शिंदे आहेत. त्यांनी आताच आपल्या समोर त्यांचं मनोगत मांडलं, त्यांच्या व्यथा मांडल्या आणि या व्यथा सरकारपर्यंत पोहोचाव्यात, सरकारने त्यांचं म्हणणं ऐकावं आणि त्याच्यावर लवकरात लवकर तोडगा काढावा अशा मागणीसाठी ज्ञानोबा घोणे यांनी सुद्धा आपल्याला दोन शब्द आपल्यासमोर मांडलेत. आणि नक्कीच या बाबतीत आमचा सन्मान महाराष्ट्र न्यूज चॅनल हा पाठपुरावा करत राहील आणि तुम्हाला नक्कीच न्याय मिळेल आणि सरकार दरबारी तुमचं ऐकलं जाईल अशी आम्ही या ठिकाणी सरकारला पण विनंती करतो. सन्मान महाराष्ट्रामध्ये आमच्या या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया द्यायला विसरू नका. धन्यवाद.